हॅलो दोस्तो, स्वागत आहे तुमचं. आज आपण बोलणार आहोत Va Pu Kale यांच्या झोपाळा या सुंदर, गोड, शांत कथेबद्दल. झोपाळा म्हणजेच फक्त खेळणं नाही, तर त्यावर बसलेले शेकडो आठवणी. कथेतील झोपाळा म्हणजेच बोलण्याची हार्टबीट. झोपाळा ही कथा सांगते की काही आठवणी हलक्या झुडकासारख्या असतात, हळूच मनाला हलवून जातात. Va Pu Kale एका झोपाळ्यांभोवती संपूर्ण भावनिक जग उभं करतात. बालपण, घर, नातं, आठवण यासारख्या सगळ्या एका हलक्या हालचालीतील गुंजत राहतात. ही कथा म्हणजेच मनाचा झोपाळा. Va Pu Kale दाखवतात की वेळ पुढं सरकतं, पण काही क्षण मागेच राहतात आणि मग मात्र त्यांच्याभोवती झुलत राहतं. कथा सांगते, आठवण म्हणजेच जीवनाचा थांबलेला श्वास, ज्याने आपल्याला आजही जिवंत ठेवलेलं आहे. जर तुमच्यासाठी एखादी जागा, वस्तू किंवा क्षण खास असेल, तर झोपाळा तुम्हाला खोलवर भिडेल. एकदा नक्की वाचा.